मित्रांनो, सावली दान कशी करावी? यामुळे शनीची पीडा शांत होते, साडेसाती दूर होते आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Marathi Astrologer या चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत सावली दान कशी करावी. तुम्ही ऐकलं असेल, कुठेतरी ऐकलं असेल की सावली दान करायची असते, पण ती कशी करायची असते याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, सावली दान केल्याने आपल्यावरची इडा पीडा, नजरदोष, बाधा आणि कोणतेही दोष असतात तर ते नष्ट होतात, ते त्या सावली दानासोबत आपल्याकडून निघून जातात अशी मान्यता आहे. परंतु मग ही सावली दान कशी करायची? तर मित्रांनो, सावली दान करण्याचा अर्थ आहे आपली सावली दान करणे. यासाठी फक्त शनिवारच्या दिवशी एका कास्याच्या वाटीत तुम्हाला एक कास्याची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये मोहरीचे तेल तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक रुपयाचं दोन रुपयाचं नाणं टाकायचं आहे. नंतर त्या तेलामध्ये आपली सावली किंवा प्रतिबिंब तुम्हाला बघायचं आहे. म्हणजे कास्याची वाटी घ्या, त्यामध्ये भरून मोहरीचे तेल घ्या, त्यामध्ये एक रुपयाचा सुटा पैसा टाका आणि त्यानंतर त्या तेलामध्ये तुम्ही तुमची सावली बघा किंवा तुमचे प्रतिबिंब बघा, म्हणजे तुमचा चेहरा बघा. हे झाल्यानंतर कोणत्याही मागणाऱ्या व्यक्तीला, गरीब व्यक्तीला ते तेल आणि त्यातला सुटा पैसा तुम्ही दान करून द्या. किंवा हे नाही जमत असेल तर मग एखाद्या तुम्ही शनिदेवाच्या मंदिरात जा आणि वाटीतलं तेल तिथे असलेल्या भांड्यामध्ये, तेलाच्या भांड्यामध्ये टाकून द्या, ओतून द्या. आणि हा उपाय तुम्हाला कमीत कमी पाच शनिवार करायचा आहे. असं केल्याने आपल्यावर असलेली शनीची पीडा, कोणते वास्तुदोष, इतर दोष, बाधा, कोणाची नजर, वाईट ऊर्जा हे सगळं शांत होतं, नष्ट होतं आणि शनिदेवाची कृपा आपल्यावर होते. म्हणून ज्याला काही त्रास आहे, आजारपण आहे, इडा पीडा आहे, नजर दोषेचा समस्या आहेत, त्याने पाच शनिवार आपली सावली या प्रकारे अवश्य दान करावी. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.